हाय गाईज, नमस्कार सर्वांना. हा होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आमच्या सोसायटीतली होळी कशी साजरी केली. ही आमच्या सोसायटीतली होळी आहे. हे बिल्डिंगच्या समोर बनवली ती. दरवर्षीपेक्षा होळी छोटीच होती, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये जरा दुःखद घटना घडली होती. त्या कारणामुळे मला होळी साजरी करायची नव्हती. पण बिल्डिंगमधल्या बायका होळी पूजायला कुठे जाणार, दुसऱ्यांची होळी पूजायला जाणार का? त्याकरता मग आम्ही छोटीशी होळी साजरी केली, छोटीशी होळी बनवली. आम्ही पैसे काढलेले, त्यातनं मग सामान वगैरे आणलं आणि छोटीशी छोटी होळी बनवली. इकडे माझा मुलगा आणि माझा नातू स्पीकर लावलेला, त्याच्यावरती नाचत होते, झिंगाट गाणं लावलेलं. तसे काही जास्त कोणी म्हणजे असं मजा वगैरे केली नाही, कारण बिल्डिंगमधलेच रहिवाशी त्यांच्या घरी दुःखद घटना घडलेली, ते गावी घडलेलं. पण ते कसे सगळ्यांच्या सोबत सुखादुःखात असतात, त्याच्यामुळे मग सगळ्यांनी ठरवलं की फक्त आपण पेटवायची होळीच बनवायची. त्या कारणामुळे मग जास्त ताकझाम कोणी काही केलं नाही. आता दरवर्षी आम्ही पैसे काढतो, होळी साजरी करतो, रंगपंचमी साजरी करतो. सकाळपासून म्हणजे पूर्ण सोसायटीमध्ये आमच्या एकदम मजा मस्ती असते. हे आमच्या बायका सोसायटीमधल्या सुक्काच कलर खेळत होत्या. कशाला म्हणे आपण नाट लावायचा होळीला, खेळूया म्हणे थोडासा आपला कलर. तर दरवर्षी आमचा सकाळी नाश्त्यापासून आमचं सगळं खालती सोसायटीमध्येच असतं. आम्ही पैसे काढतो तर मग नाश्ता, थंडा, कलर त्यातनंच, परत दुपारचं जेवण, हे सगळं असं आम्ही करतो. ह्या वर्षी आम्ही तसं काही केलं नाही, फक्त आम्ही पेटवायची होळी बनवली आणि रंगपंचमीच्या दिवशी आपले स्वतःच कलर आणले आणि थोडंसं कलर खेळलो. बाकी काही केलं नाही, पण तेवढीच आपली मजा मस्ती, लहान मुलांना पण तेवढाच आनंद. आणि हा सण कसा वर्षातनं एकदा येतो, त्याच्यामुळे सगळी सुख दुःख विसरून ह्या सणामध्ये सहभागी व्हायचं असते. आणि जी काय आपली हे बघा, आमच्या शेर्लेकर काकी नाचतात. स्पीकर लावलेला पोरांनी आणलेला तो. बाकी काय ना, थोडंसं गाणी वगैरे लावली होती तर नाचत होत्या त्याच्यावरती. पण खेळलो थोडीशी, जास्त काही हे नाही केलं. लहान पोरांना पण तेवढीच मजा आली. त्यांच्यासाठी शॉवर चालू केले होते. खास होळीसाठी आम्ही शॉवर बसवून घेतलेले आहेत. तो वर्षातनं एकदा होळीच्या रंगपंचमीच्या दिवशी त्या शॉवरचा उपयोग करतो आम्ही. हा माझा नातू खूप नाचला, खूप एवढा भिजला पाण्यामध्ये, खूप नाचत होता. खूप त्याने पण मजा केली, खूप त्याला मजा आली. अगोदर रडला, कलर लावले बायकांनी तर, पण नंतर त्याला सगळ्यांच्या तोंडाला सगळ्यांना कलर आहेत म्हणल्यानंतर मग तो पण जरा शांत झाला आणि नंतर नाचायला लागला मग. पण होळी हा असा सण आहे की त्याच्यामध्ये सगळी सुख दुःख विसरून होळीत सगळं जाळून टाकावं लागतं. आपले दुःख जे काही आपले घरातली अडीअडचण असेल ती सगळी. आणि आनंद साजरा करायचा असतो. काही लोक बोलतात की होळी जाळल्याच्या नंतर त्याची राख घेऊन जायची, ती चांगली असते. पण मला एक कळत नाही, होलिका ही राक्षसीण होती आणि भक्त प्रल्हादांचे वडील हिरण्यकश्यप त्यांची बहीण ती होलिका. पण भक्त प्रल्हाद हे नारायण भक्त होते. नारायण भक्त असल्यामुळे ते सारखा नारायणाचा जप करत राहायचे. ते त्यांच्या वडिलांना आवडत नव्हतं, म्हणून त्यांनी त्यांच्या बहिणीला सांगितलं होतं की तुला अग्नीचं वरदान आहे, अग्नीपासून तुला कुठलीही इजा होणार नाही, त्याच्यामुळे तू होलिकाला सांगितलेलं की तू होळीमध्ये भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बस. मग ही वाईट गोष्टी ती करत होती. त्याच्यामध्ये वाईट गोष्टी करत असताना ती जळाली त्याच्यामध्ये. भक्त प्रल्हाद हे नारायण भक्त असल्यामुळे ते जसेच्या तसे त्या होलिकामधून बाहेर पडले. मग ही राक्षसीन ती वाईट कृत्य करत होती, ती जळाली त्या होळीमध्ये. मग तिची राख का आणायची?
हे पारंपरिक हे चालत आलेलं आहे. मग हे असं का की होळीची राख आणायची, तिथं वाईट तिने कृत्य केलं होतं, ती जळाली त्याच्यामध्ये. मग ती आपण जाळतो ती होळी, ती होलिकाच असते. मग तिने वाईट कर्म केलं म्हणून ती जळाली. भक्त प्रल्हाद हे खरे नारायण भक्त होते, देवभक्त होते, म्हणून ते होळीतून सहजासहजी बाहेर जसे होते तसे सुखरूप बाहेर पडले. म्हणून हे चुकीचं आहे. होळीची राख आणून ती आपल्या माथ्याला लावायची, तिजोरीत ठेवायची, असं काही करू नका, ही अंधश्रद्धा आहे. हे बघा आमची वर्णिका चटकला केलाय चमनगोटा. ही आमची सोनू तिला नाचवते, मग तिच्या मम्मीला सोडून ती तयारच नाही नाचायला. तुम्ही पण केली का अशी होळी साजरी? काही नाही हो, सगळं सुख दुःख विसरून आपण जेवढा आनंदामध्ये सहभागी होऊ, एखाद्याच्या दुःखात पण सहभाग झालं पाहिजे आणि तेवढ्याच आनंदामध्ये पण सहभागी झालं पाहिजे. हा बघा माझा नातू कसा कलर लावतोय,
Rupees 40 received on PhonePe.
Colour लावतोय त्याच्या दोन्ही दोन्ही मावशांना. हे कसं कलर मारतोय. <laughs> खूप मजा केली त्याने पण. तेव्हा शॉवर खाली कसा भिजत होता. थंडी पण वाजत होती, पण भिजायचं पण होतं, पाणी पकडायचं होतं. ते माकडाचा व्हिडिओ तसा त्याला पाणी पकडायचं असतंय त्याला. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशी साजरी केली आम्ही रंगपंचमी धुरवड. आणि चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत जा.
ते बघा कसं पाण्याखाली. होली के दिन दिन मिल जाते, रंगों में रंग खिल जाते, गिले शिकवे भूल के दुश्मन भी गले मिल जाते. होली के दिन दिन खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते. सात रंग में खेल रही है दिल वालों की टोली रे, भीगे दामन चोली रे, अरे अपने ही रंग में रंग ले मुझको याद रहेगी होली रे. खूप जुने जुने गाणे असे होळीचे, सणाचे खूप भारी वाटतात ऐकायला, बघायला. बघण्यापेक्षा ऐकायला खूप भारी वाटतात, छान वाटतात. तर चला, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही पण अशी होळी खेळलात का नक्की सांगा. आमच्या बिल्डिंगमधल्या बायका खूप हौशी आहेत आणि आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही सगळे सण साजरा करतो. आता मागे आम्ही हळदी कुंकू केलं, आता होळी, त्याच्यानंतर आता महिला दिन आम्ही गेल्या वर्षी साजरा केला होता, पण ह्या वर्षी नाही केला साजरा महिला दिन. असे भरपूर आम्ही जे साजरे करण्यासारखे कार्यक्रम आहेत ते आम्ही करतो साजरे. मागे तो श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम तो पण आम्ही साजरा केलेला. हा आमचा यश शिट्टी भारी वाजवतो तो, दोन बोटं तोंडात धरतो आणि आवाज काढतो. ही सीमा. सगळं सुख दुःख विसरून बायका खेळत होत्या, थोडीशी मजा करत होत्या आणि अशा प्रकारे आम्ही होळी आणि रंगपंचमी साजरी केली. ही आमची शिल्पा छोट्या.